बर्फ आहे बर्फ.
एक एक नंबर.
कमाल, एक नंबर.
मस्त. हा करा एक नंबर. बूट घेऊन, बूट घेऊन.
हा.
ओहो, शेकी शेकी क्या, शेकी शेकी, ओ my God.
नाही, एक मिनिट.
पाण्यात न जाता हात बोटले.
डरती है रे, डरती है बाबा, ये डरती है रे.
कैसा गुड्डा बनेगी ये?
As you go further out, you can see that our galaxy is just one of many galaxies that are clustered together.
Turn left onto Pueblo Drive.
कुठे चाललोय आपण?
Sedona.
Sedona. इथले कॅक्टस आणि सगळं बघितल्यानंतर ते पुढे आपल्याला सायकल, बाईक्स असं दिसतच असेल. त्या सगळ्यावर असे मेसेजेस आहेत. एकोणीसशे सत्तावीस साली बांधलेलं हे घर आहे. चक्क पार्ले जी, हाईड अँड सीक ह्या गोष्टी आम्हाला America त बघायला मिळाल्या. बायकांचा कोरम निघाला आहे. कुठे चाललोय आपण?
Sedona.
Sedona. So खुशबू दिसते का? दिसली दिसली. आम्ही सेडोनाला निघालोय सगळेजण. तुम्हाला जाणवत असेल की इथे पुन्हा वेदर वेगळं आहे. इथले रस्ते, इथली घरांची बांधकामं खूप दुबई किंवा आखाती देशांसारखी वाटली. तुम्हाला असं वाटत असेल तर नक्की मला सांगा. पण इथले कॅक्टस आणि सगळं बघितल्यानंतर ते पाम ट्रीज वगैरे, खरंच एक दुबईच्या रोडची आणि तिथली आठवण येते. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
पण आमच्याकडे पण हो, तो युएसए ला मास्टर्स करायला आला.
तो इथेच असतो का?
Sedona, welcome to Sedona.
असं येणार का?
हो, असं आहे.
सो आता आम्ही जवळ येत आलोय. अचानक हे बदललंय वेदर, त्यामुळे एकदमच सनी होतं. इथे पुन्हा घरांची पद्धत वेगळी दिसते आपल्याला.
To iconic golden arches to blend in with area's natural red rock landscape.
That's okay, that's okay. आता कुठे जायचं? हा कुठे चाललाय आणि आपण कुठे चाललोय?
Bright yellow was deemed.
हम्म.
In three quarters of a mile, turn left onto Pueblo Drive.
इथे आपल्याला फॉल एकाच कलरमध्ये दिसतो, येल्लो येल्लो. पण थोडा सन आलाय आता, थोडा थोडा.
आता तो मस्त चमकेल आता छान.
सो आता आपण ॲक्च्युली Sedona सिटीमध्ये तर आहोतच, त्यामुळे आता हे
हा.
पुढे आपल्याला सायकल, बाईक्स असं दिसतच असं, ट्रेकिंग आणि असं सगळं. आता जिथे आलोय आपण तिथे स्तूप आहे, ते बघायला आलोय. पण त्याआधी ह्या सेडोनाच्या या डोंगरांचं दर्शन घेऊया. वेगवेगळे डोंगरांचे प्रकार आणि मुळात लाल मातीमध्ये वेगळं काहीतरी आपल्याला दिसतंय.
व्हिडिओ काढ आमचा, चालत येतात ना.
हम्म.
पुढे जायला लागेल तुला खूप. आम्ही थांबतो.
स्तूप का बांधतात, ते कोणासाठी असतं, इथे कशा पद्धतीने मेडिटेशन केलं जातं, हे सगळं त्यांनी इथे लिहिलं आहे. जसं आपण नॉर्मली लेह लडाख किंवा इथल्या स्तूपांमध्ये पाहिलं आहे, आपण तिथे जाऊन आपल्याला हवं तसं मेडिटेशन करू शकतो शांतपणे. तशीच ही जागा आहे. आपल्या ओळखीच्यांमध्ये कोणाचा वाढदिवस किंवा तुम्हाला काही डेडिकेट करायचं असेल तर त्यांनी हा पाथ टू पीस असं ठेवलं. छोटे छोटे इथे मेसेजेस आहेत. अशा ब्रिक्स केल्या आहेत वेगवेगळ्या, तुम्हाला बघता येतील. या अख्ख्याच्या अख्ख्या अशा ब्रिक्स शेवटपर्यंत आहेत. त्या सगळ्यावर असे मेसेजेस आहेत.
हे मी जातो पुढे. मी
इथे कॅक्टसचे वेगवेगळे प्रकारही आपल्याला पाहायला मिळतात. बुद्धाची उत्तम मूर्ती पाहिली. ॲक्च्युली त्या स्तूपाच्या इथे ना फार काही बोलावंसं वाटत नाही आणि एकदम शांत वातावरण असतं ना, त्यामुळे शांत राहावंसं वाटतं. आणि त्याच्यामुळेच कोणीच फार न बोलता आपण ते सगळं तिथला व्हिडिओ शूट केला होता. आता इथल्या आपण डोंगरांकडे बघूया.
हे ट्रेनला काय भारी आहे यार. पहाटे पहाटे यायचं चालायला, काय म्हणजे तुझं दिवसभराचं.
एनर्जी घेऊन जायची अशी.
Reach the edge of space, you can see the radiant power of the sun. And as we travel further from our home planet, you can see all the other planets in our solar system. As you go further out, you can see that our galaxy is just one of many galaxies that are clustered together. And from this perspective, it's easy to see that everything is connected and essentially everything is one. So see if you guys can tap into that sense of oneness right here.
तो जे आपण मेडिकल सर्कल पाहिलं ते <clears throat> मेडिटेशनसाठी आणि पॉझिटिव्हिटीसाठी एक जागा केली होती आणि त्याचे नियम होते. उजवीकडनं सुरू करा, उन्हाळा असेल तर कुठून बाहेर पडा, असं त्यांनी सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. प्रत्येक मला असं वाटतं प्रत्येक संस्कृतीमध्ये मेडिटेशन म्हणजे आपण त्याला ध्यान धारणा म्हणतो, ह्याला एक कमाल महत्त्व दिलं आहे. आणि इथे इतकी शांतता आहे की इथे ध्यानधारणा केली तर ती नक्कीच तुम्हाला अजून चांगल्या धारणेकडे न्यायला खूप उपयोगी असेल. या इतक्या या इतक्या खडकाळ भागात ही छोटी छोटी फुलं आली आहेत बघा. आता सूर्य हळूहळू यायला लागलाय, त्यामुळे हे असं असं लाल रंग जो आहे तो चमकायला लागलाय. तुम्हाला हा फरक जाणवत असेल.
दाताचं पेन equals to
अरे, सगळ्यात बेकार वालं पेन.
पण दाताचं पेन is equivalent to म्हणतात लेबर, इतकं ते इक्विव्हॅलंट असतं.
लेबर पेक्षा पण बोलतात काही काही जण हे.
गुंजन, तुझं आणि चैत्राली तुझा इन्स्टा हँडल सांगा हा, नंतर मी टॅग करीन तुम्हाला.
Insta
ते केपीला करीनच आणि तुम्हाला पण टॅग करेन.
One mile at the roundabout, take the second exit towards S R eighty-nine A North.
So this is the entire downtown का?
In a quarter of a mile at the roundabout, take the first exit.
मला आवडलं.
आवडलं.
I like it.
Look like दुबईची.
ते सगळे छोटे मोठे शॉप.
हो, शॉप्स आणि सगळं असं. तिथल्या कल्चरचे कपडे आणि असं
हो.
करेक्ट
सगळं, मॉन्युमेंट, कॅफेज आणि सगळं. हे कसं सांगू वाटतंय खुशबू, जो जीता वही सिकंदर मध्ये वाटतं पण ते सगळे त्यांचं ते सगळं असतं, कॉफी आणि ते सगळं तसं वाटतंय.
In a quarter of a mile, at the roundabout, take the first exit.
छोटी सिटी आणि ते.
हो.
वाव.
उद्या आपण जिथे जाणार होतो पण आता कॅन्सल केलं.
हे फ्लॅगस्टॅफ म्हणजे आई सांगत होती बर्फ असतो तिकडे.
करेक्ट करेक्ट
हो हो.
हो.
आमची अं, एक ट्रिप होते अशी, एक दोन trip snow झाला की.
At the roundabout, take the first exit.
इथे जवळच पडतो.
हा, फ्लॅगस्टाफला इथे इथे थोडा दिसतो, पण फ्लॅगस्टाफला तर मस्त असं स्नो ट्युबिंग आणि मग ते या स्कीइंग वगैरे सगळं असतं.
इथे पण हो. सगळं व्हाईट.
मग आमच्या तिथे किडे येतात कारण वॉकरवाले सेल्स फॅमिली.
<laughs>
मागच्या वेळेला आम्ही असे
पाच लोक होते तर सगळं डिवाइड झालेलं आणि सगळ्यांचे म्हणजे तीन चार फोटो भरपूर झालेले.
हा, तर मग शेअर करून. करेक्ट.
तर मी आलं सगळ्यांचे सोलो, इंडिव्हिज्युअल, एका बरोबर, दुसऱ्या बरोबर.
करेक्ट.
आणि माझे ग्रॅज्युएशनचे फोटो चार तास लावले मी काढायला, पण तो माझा मित्र होता म्हणून त्यांनी फक्त शंभर घेतलेले.
हो.
Area closes.
तिकडे जाऊया आपण माझ्या.
कोण येणार बाहेर आम्हाला.
सो इथे पाण्याचं म्हणजे पाणी आहे आणि लोक इथे स्विमिंगला येतात. तुम्ही बघू शकाल की आपण पाणी दाखवूच, पण लोक स्विमिंगला येतात. आणि इथे जेव्हा हंड्रेड डिग्री फॅरनहाइट टेम्परेचर असतं तेव्हाही पाणी प्रचंड गार असतं आणि इथे स्विमिंगला त्यावेळेला लाईन लागलेली असते. सो तो झरा, तो ओढा किंवा ती नदी काय आहे ते आता आपण बघायला जाऊच आहे. एकोणीसशे सत्तावीस साली बांधलेलं हे घर आहे आणि त्याच्या मन पुढे हे असं फॉलचं झाड सुंदर आहे ना. आणि हा आहे त्यांचा स्विम एरिया. हो, पाण्याचा आवाज येतोय.
जाणार नाही पाण्यात, पण मला तसंच पाणी पिवायचं आहे मंडेला.
Plan is to visit.
चलो चले मितवा. खूप कोल्ड आहे रे पाणी.
त्यांनी क्रॉक्सच घालतो, त्यामुळे it can get wet.
cross कर. बर्फ आहे बर्फ. इकडे बघा.
नो वे, थंड म्हणजे बर्फ आहे.
इकडे खोल आहे, खोल खोल आहे, नको नाही, खूप खोल आहे.
काढलं का?
नाही, इकडे नाही या. आलं तर हे खोल आहे.
अशा पद्धतीने या थंड पाण्यात आम्ही पायही ठेवले, आम्ही चाललो सुद्धा, ते फोटोज आम्ही दाखवूच. पण एक्स्ट्रीमली थंड पाणी जर ह्या उन्हाळ्यात असेल तर थंडी जेव्हा एक्स्ट्रीम होत असेल तेव्हा किती थंड होत असेल पाणी याचा तुम्हालाच अंदाज असेल. सो कसं वाटतंय सगळ्यांना?
एक एक नंबर.
कमाल, एक नंबर.
मस्त. हां, करा एक नंबर. बूट घेऊन, बूट घेऊन.
हा
ओहो, शेकी शेकी क्या, शेकी शेकी, ओ my God.
हा, एक मिनिट.
आसावरीने काय पाण्यात पाय घातलेले नाहीत, बाकी सगळ्यांनी पाण्यात पाय घातले.
नाही, डेअरिंगच नाहीये, कारण की फारच थंड आहे.
हम्म.
पाण्यात न जाताच हात गोठले.
डरती है रे, डरती है बाबा, ये डरती है रे.
कैसा गुंडा बनेगी ये?
वा वा,
इसमें डरने का
आ, किसकी एडिडास की आपकी कैप आपकी है क्या?
मजा आ गई.
मैंने आपको पूछा था तो आपने ना बोला.
नो नो, नहीं नहीं, मेरा कैप नहीं है, आदिदास का है.
मेरा भी एडिडास का है.
नहीं, आपका कैलिफोर्निया का है.
Okay, California.
आपण राहते.
वाव, चक्क पार्ले जी, हाईड अँड सीक ह्या गोष्टी आम्हाला America त बघायला मिळाल्या चाय पॉइंटमध्ये. आणि त्याबरोबरीने भारतीय कलाकुसरीच्या देखील काही गोष्टी इथे आम्हाला बघता आल्या. तुम्ही बघा.
हा, झोळा आपला.
पन्नास आहे.
पण आम्ही बनवूया, नाहीतर जायचं बँड्राला लिंक रोड.
हे एक चाय स्पॉट नावाचं दुकान आहे. इथे सगळ्या इंडियन गोष्टी मिळत आहेत. चहा काय आपल्यासारखा मिळत नाही, पण गोष्टी इंडियन आहेत. ते त्या इंग्लिश सिरीजमध्ये असतात ना ते decanters, they look so pretty.
दारू आहे, दारू.
आणि या कंटेनर्समध्ये चक्क विस्की, वाईन अशा ठेवलेल्या आहेत. तुम्हाला हव्या तितक्या घेऊ शकता. विस्कीज आणि रम्स आणि आणि हे काय आहे ह्याच्यात? विस्की आहेत सगळ्या.
Huh.
Wow.
Cognac.
पण ह्यानी ब्रू केलेली आहेत का या सगळ्या? They have brewed it ना?
Yeah.
Oh,
Oh, you have it.
so it's a watermelon vodka, Barbados rum. ते वेगवेगळ्या प्रकारच्या स्पिरिट्स आहेत आणि त्यांनी वेगवेगळ्या डिकॅन्टर्स आणि खूप अशा काय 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 ठेवल्या आहेत. It is liquor आहेत. Wow, interesting. Sedona ही जागा फिनिक्सपासून अगदीच जवळ होती. आम्हाला Grandcanyon ला जाता आलं नाही, पण इथल्या निसर्गाने आम्हाला तेवढीच भुरळ घातली. ही जागा खरं तर फारशी प्रसिद्ध नाहीये, पण ही जागा फारच सुंदर आहे. जेव्हा डोंगरावर सूर्याचे किरण पडले तेव्हा हा डोंगर देखील झळाळून उठला आणि डोळ्याचं पारणं फिटलं. निसर्गाच्या आपण जितकं जवळ जाऊ ना तितकं निसर्ग आपल्याला काहीतरी देतच राहतो. यात्रेकरूचं आयुष्य खरं तर फार मोठं आणि फार वेगळं असतं. तो अनेक गोष्टी शिकत जातो आणि याची अनुभूती मला या ट्रिपमध्ये आली. हा अख्खा दिवस निसर्गाच्या सानिध्यात, पाण्यात, कधी डोंगरावर असा घालवताना आपल्याला आपले अनेक प्रश्न सुटतायत असं वाटत राहतं. खूप सुंदर जागा, मन अगदी शांत झालं. तुम्हालाही कसं वाटलं आणि माझा हा दिवस कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.